आपण ना कधी कधी खूप बोलतो, मनातलं सारं काही समोरच्याला सांगून बसतो, पण आपली हीच सवय आपल्याला घातक ठरू शकते आणि असा अनुभव प्रत्येकाने कधी ना कधी घेतलाच असेल. काय बरोबर की नाही? नमस्कार मंडळी, मी nilima, तुमची जवळची मैत्रीण. भावनेच्या भरात काय नाही बोललं पाहिजे ते देखील आपण बोलून बसतो आणि बऱ्याचदा आपल्याला उत्साहच इतका असतो की अनेक गोष्टी अशा बोलल्या जातात ज्या बोलल्यानंतर आपल्याला समजतं की हे ह्या व्यक्तीजवळ सांगून आपण फारच मोठी काही चूक केली आहे. ज्या गोष्टींमध्ये लपवण्यासारखं काहीच नाही आहे असं आपल्याला वाटतं, अशा अगदी खूपच साध्या वाटणाऱ्या आपल्याबद्दलच्या गोष्टींचा वापर लोक आपल्याच विरोधात कधी आणि कसा करतील हे आपण नाही सांगू शकत. असं म्हणतात की स्वभाव बोलका असावा, पण अलीकडे बोलताना 100दा विचार करावा लागतोय. आपल्याला आलेल्या अडचणी किंवा आपल्यासोबत घडलेला एखादा चांगला प्रसंग कोणाला सांगायला हवा की नको असा प्रश्न आपल्याला पडतो खरा, पण बोलण्याच्या ओघात आपण सारं काही सांगून बसतो. मग हे सांगणं कधी कधी समोरच्या व्यक्तीला काळजीपोटी असतं, तर कधी आपलं मन हलकं करण्यासाठी. बऱ्याचदा ना आपण आपल्याच जवळच्या लोकांना बोलता बोलता सल्ले देतो. हा आपला आलेल्या अनुभवातून किंवा आपल्या विचारांमधून, आपल्याकडे असलेल्या ज्ञानामधून त्यांना सल्ले द्यायला जातो. पण मग समोरचा व्यक्ती हे सगळे सल्ले कोणत्या दृष्टिकोनातून घेतोय हे आपल्याला माहिती नसतं आणि यातून गैरसमज निर्माण होतात आणि हे गैरसमज कधी कधी खूप टोकाला जातात. काही लोक या सगळ्या गोष्टी, हे सगळे गैरसमज मनातच ठेवतात आणि त्यांचं वागणं आपल्याप्रती बदलून जातं, दुरावा निर्माण होतो. असं नाही म्हणत मी की आपण सल्ले दिले नाही पाहिजेत, पण जर समोरचा व्यक्ती जर आपल्याकडे सल्ला मागत नसेल तर आपण त्याला फार समजवायला नाही जायचं. बऱ्याचदा समोरच्या व्यक्तीला फक्त त्याचं मन हलकं करायचं असतं म्हणून तो आपल्याशी बोलत असतो आणि आपण सल्ले जर देत बसलो तर त्याच्या मनामध्ये गैरसमज निर्माण होऊ शकतात. कधी कधी ना फक्त शांतपणे ऐकण्याची गरज असते, तिथे फक्त ऐकून घ्यावं. आता प्रश्न असा पडतो की आपल्यालाही बोलायचं असतं, आपल्यालाही मनातलं सांगायचं असतं, मग मन मोकळं करताना इतका विचार का करायचा? विचार करावा लागतो, कारण जेव्हा समोरचा व्यक्ती आपल्याजवळ त्याचं मन मोकळं करत असतो तेव्हा ही गॅरंटी आपण देऊ शकतो की त्यांनी सांगितलेल्या गोष्टी ह्या आपल्या जवळच राहतील आणि त्याच्या सांगण्यामधून आपण त्याच्या सांगण्यावरून गैरसमज निर्माण करून घेणार नाही. पण जेव्हा आपण आपल्या मनातलं समोरच्याला सांगतो त्यावेळी समोरचा व्यक्ती आपल्याकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहतोय, तो या सगळ्या गोष्टींचा अर्थ कशा पद्धतीने लावून घेतोय हे आपल्याला अजिबातच माहिती नसतं. आणि म्हणूनच आपण काय बोलतोय याचा विचार करणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच महत्त्वाचं आहे की आपण कोणासोबत बोलतोय. बऱ्याचदा ना जवळच्या लोकांकडूनच अनपेक्षित अनुभव यायला लागतात. आपल्याला असं वाटतही नसतं की समोरचा व्यक्ती आपल्याबद्दल असा विचार करतोय आणि आपल्या बोलण्याचा अर्थ तो नकारात्मक दृष्टिकोनातून घेतोय. मग अशा वेळेला काय करायचं? काही वेळेला आपण काहीच करू शकत नाही शिवाय शांत बसणे. बरं, मग शांत बसल्यानंतर सुद्धा समोरच्या व्यक्तीला कधी कधी असं वाटू शकतं ना की आपल्या मनामध्ये अहंकार आहे म्हणून आपण शांत बसलोय. पण खरं बघायला गेलो तर आपण आपल्या स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी शांत बसलेलो असतो. मग अशा वेळेला काय करायचं? तर अशा वेळेला अशा विषयांवर बोललं गेलं पाहिजे ज्या विषयांचा आपल्या आणि समोरच्या व्यक्तीचा पर्सनल आयुष्याशी काहीही संबंध नसेल. जसं की वाचलेल्या पुस्तकांबद्दल बोललं पाहिजे किंवा एखादा पाहिलेल्या सिनेमाबद्दल बोललं पाहिजे. आपल्या मोकळ्या वेळात आपण काही ना काही शोधत असतो, बघत असतो, ऐकत असतो, वाचत असतो किंवा त्या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या ज्ञानामध्ये भर पडलेली असते. सो त्या सगळ्या विषयांवरती जेव्हा आपण बोलायला सुरुवात करतो त्यावेळेला आपल्याकडे असलेलं ज्ञान हे समोरच्या व्यक्तीला सुद्धा मिळतं आणि अशा बोलण्यामुळे गैरसमज निर्माण होत नाही आणि आपल्याला गृहीत पकडलं जात नाही किंवा आपल्या बोलण्याचा आपल्याच विरोधात वापरही समोरचा व्यक्ती करू शकत नाही. बऱ्याचदा अशा चर्चांचा विषयसुद्धा भरकटतो आणि फिरून फिरून तो एकंदर आपल्या पर्सनल आयुष्यावरती येतो किंवा समोरच्या व्यक्तीच्या पर्सनल आयुष्यावरती येतो. म्हणूनच चर्चेमध्ये असताना सतर्क राहणं खूप महत्त्वाचं आहे. आणि मी तर म्हणेल, सततच जेव्हा केव्हा आपल्याला उत्तर द्यायचं असेल, बोलायचं असेल, त्यावेळेला सतर्क असणं खूप जास्त गरजेचं आहे. जेव्हा आपल्याला एखादा प्रश्न विचारला जातो किंवा आपण एखाद्या चर्चेमध्ये असतो त्यावेळेला प्रत्येक गोष्ट बोलताना, वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं देताना एक छोटासा पॉज घेऊन विचार केला पाहिजे. जर आपल्याला प्रश्न किंवा चर्चा अगदीच वेगळी वाटत असेल, नकारात्मक वाटत असेल, तर अशा वेळेला विषय बदलता सुद्धा आपल्याला यायला हवं. बऱ्याचदा खूप जास्त खोलवर आपली चौकशी केली जाते आणि त्यावेळेला काय बोलायचं आणि काय नाही हे आपल्याला समजत नाही आणि मग आपण सगळं सांगून बसतो. मग त्यावेळेला समोरच्या व्यक्तीचं मन न दुखवता आपल्याला सरळ सरळ विषय बदलायचा आहे. सरळ सरळ आपण त्यांना वेगळाच प्रश्न करू शकतो, ज्या प्रश्नाचा आणि त्यांनी विचारलेल्या प्रश्नाचा काहीही संबंध नसतो. अशा पद्धतीने हसत खेळत बरेच विषय बदलू शकतो. कमी बोलण्याचे बरेच फायदे आहेत आणि ते आपल्या सर्वांनाच माहिती आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा हा आहे की आपल्याला गृहीत धरलं जात नाही. आपल्याबद्दल इतर लोकांनाही गैरसमज होत नाही. आपल्या जास्त बोलण्याच्या स्वभावामुळे बरेच नकारात्मक अनुभव आपल्याला येतात. अगदी प्रत्येकालाच येतात, पण निराश न होता त्या अनुभवांमधून शिकणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. एखादा अनुभव आपल्याला आला तर पुढच्या वेळी तो अनुभव कसा टाळता येईल याचा अभ्यास करणं खूप जास्त गरजेचं आहे. आपण घराबाहेर पडतो, अनेक लोकांना भेटतो, आपण वेगवेगळ्या विषयांवरती लोकांसोबत संभाषण करतो, पण या संभाषणामध्ये वाहवत जाण्यापेक्षा स्वतःला सतर्क ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे आणि ती सवयीने आपण जरूर शिकणार आहोत. फक्त ठरवायची गरज असते, मी अशी वागणार आहे, मी असं करणार आहे, हे सगळं सांगणं गरजेचं आहे. स्वतःला आठवण करून देणं गरजेचं आहे. कमी बोलायचं आहे, संभाषणामध्ये वाहवत जायचं नाही. म्हणजे लोकांसोबत संबंध तोडायचे आहेत असं नाही. एकटे एकटं राहायचं आहे का, तर अजिबातच नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण जे बोलणार आहोत त्या बोलण्यामुळे समोरच्या व्यक्तीला आणि आपल्याला कोणत्याही प्रकारचा नकारात्मक अनुभव येता कामा नये. ज्या लोकांच्या सानिध्यात गेल्यानंतर आपल्याला छान वाटतंय, काहीतरी नवीन शिकायला मिळतंय, नवीन ऐकायला मिळतंय, अशा लोकांच्या जास्तीत जास्त जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. जिथं गॉसिपिंग होतं किंवा जिथं नको असलेल्या गोष्टीवरती चर्चा होते, तिथे चर्चा केल्यानंतर, काहीतरी बोलल्यानंतर आपल्याला नकारात्मक अनुभव येतात, त्या ठिकाणी जाणं टाळायचं, जेणेकरून शक्य आपल्याला टाळायचं आहे. तर आपणच बोलताना अशा विषयांवरती बोलायचं ज्यामधून नकारात्मक अनुभव समोरच्यालाही येणार नाही आणि आपल्यालाही येणार नाही. त्यासाठी आपल्याला सतत काहीतरी शिकत राहिलं पाहिजे, जेणेकरून आपण वेगवेगळ्या विषयांवरती किंवा जे काही आपल्याला शिकत आहोत त्यावर आपण बोलू शकतो. कमी, मोजकंच आणि मुद्द्याचं बोलून आपल्याला आपली व्हॅल्यू वाढवता आली पाहिजे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. लवकरच आपण अशा नवीन विषयासोबत, व्हिडिओसोबत भेटूयात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.
कमी बोला आणि आनंदी राहा. बाय.